Kalyan पश्चिमेकडून kalyan पूर्वेला जोडणारा स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे उड्डाणपूल उद्यापासून डागडुजी व दुरुस्तीसाठी दिनांक 25 नोव्हेंबर रोजी रात्रीपासून 12पासून ते 4 डिसेंबर मध्यरात्री 12पर्यंत 10 दिवस बंद राहणार आहे. kalyan वाहतूक शाखेच्या वतीने पर्यायी मार्गाचा वापर करून सहकार्य करावे असे आवाहन सहाय्यक पोलीस आयुक्त किरण बालवडकर यांनी केले आहे.
kalyan शहरामध्ये पावसाळ्यानिमित्त अनेक ब्रिजला रस्त्यांना खड्डे पडले होते आणि त्यांची दुरुस्ती होणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानुसार महानगरपालिकेने नुकतीच एक ऑर्डर काढली होती की वालधुनी ब्रिज, त्यानंतर स्वर्गीय आनंद दिघे ब्रिज आणि तिसरा कैलासवासी प्रल्हाद शिंदे ब्रिज, या तीन ब्रिजचं वर्क ऑर्डर काढले आणि त्यामध्ये सर्वच ब्रिजचं काम करायचं आहे. आणि त्या अनुषंगाने प्रथम आपण स्वर्गीय आनंद दिघे ब्रिज यांच्या जो उड्डाण ब्रिज आहे त्या ब्रिजकडनं तो आपण 25 नोव्हेंबर ते 4 डिसेंबरपर्यंत पूर्णपणे बंद ठेवून त्या कामाची सुरुवात करणार आहोत. तर तो तीन ठिकाणी त्याचं बंद आहे. तर पहिला आहे kalyan पूर्वेकडनं जो सम्राट चौक येथे वळण घेण्यास बंद, प्रवेश बंद करण्यात आला आहे आणि तो सरळ छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि शांतीनगर उल्हासनगर येथून उजवीकडे वळून श्रीराम चौक मार्गे इच्छितस्थळी सदर वाहन चालक जातील. त्याच्यानंतर पश्चिमेकडून जाणाऱ्या सर्व वाहनांना आनंद ब्रिज बंद करण्यात आलेला, स्वर्गीय आनंद ब्रिज बंद करण्यात आलेला आहे. ती वाहने सरळ पुणे लिंक रोडनी चक्की नाक्यामार्गे पुणे लिंक रोडनी श्रीराम चौक मार्गे इच्छितस्थळी जातील. आणि तिसरा जो आहे उल्हासनगर शहरातून सम्राट चौक मार्गे स्वर्गीय आनंद दिघे ब्रिजवरून जाणारी जी वाहनं आहेत ती सर्व प्रकारची वाहने बंद करण्यात आलेली आहेत. तर ती देखील वाहने छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार शांतीनगर येथून डावीकडे वळून घेऊन श्रीराम चौक मार्गे इच्छितस्थळी जातील. असे तीन ठिकाणी त्याचं डायव्हर्शन करण्यात आलेलं आहे. आणि आत्तापर्यंत नागरिकांनी शाड ब्रिजचं काम करत असताना जसं सहकार्य केलं तसंच जनतेचं सहकार्य ह्या ब्रिजच्या दुरुस्तीच्या वेळेस देखील संयमपूर्वक द्यावं अशी मी सर्व नागरिकांना, स्थानिक नागरिकांना आणि जे वाहन चालक आहेत त्यांना मी नम्र आवाहन करतो. आणि याबाबत हे आदेश आमचे माननीय DCP sir यांनी असे आदेश काढलेले आहेत, ते मी आज प्रेससमोर पारित करीत आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.